MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मागुर्डा येथे मोठ्या थाटामाटात गोंडी ढेमसा स्पर्धेची सांगता. दिनांक 20 जानेवारी 2024ला रात्री जय पेरसापेन मंडळ मांगुर्डा यांच्यातर्फे गोंडी ढेमसा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासींची संस्कृती परंपरा टिकून राहावी व नवीन कलाकार तयार व्हावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम जय पेरसापेन मंडळांनी घेतला. या स्पर्धेत 19 मंडळांनी सहभाग नोंदविला होता. हजारोंच्या संख्येने लोक हा कार्यक्रम बघण्यास आले होते. ढेमसा स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक गावातून मंडळींनी आपली कला प्रेक्षकांसमोर सादर करून अनेकांची मने जिंकली. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री मनोहरजी गेडाम सर होते. त्यांचे सहकारी गणेश सुरपाम, स्नेहल गेडाम, प्रदीप आत्राम होते. रात्रभर चाललेल्या या कार्यक्रमाचे परीक्षण करून सकाळी निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये प्रथम पुरस्कार 2001 रुपये रोख प्राप्त करणारे जय पेरसापेन ढेमसा मंडळ रुंझा, द्वितीय पुरस्कार 1501 रुपये रोख प्राप्त करणारे मंडळ जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ राजनी, तृतीय पुरस्कार 1000 रुपये रोख प्राप्त करणारे मंडळ वीरांगना राणी दुर्गावती ढेमसा मंडळ गवरथळ, चतुर्थ पुरस्कार 701 रुपये रोख जय पेरसापेन मंडळ सोनबर्डी, पाचवे पुरस्कार 501 रुपये रोख प्राप्त करणारे जय गंगा बारुला ढेमसा मंडळ माथार्जुन, सहावे पुरस्कार 401 रुपये रोख प्राप्त करणारे मावा रायताड ढेमसा मंडळ वाघोली, सातवे पुरस्कार 301 रुपये रोख प्राप्त करणारे जय पेरसापेन ढेमसा मंडळ खैरगाव देशमुख, आठवे पुरस्कार 201 रुपये रोख प्राप्त करणारे कोयावंशी लंकापती राजा रावण ढेमसा मंडळ चने यांनी आपली कला सादर करून आपल्या हक्काचे बक्षीस घेतले. मांगुर्डा येथे प्रथमच ढेमसा स्पर्धेचे आयोजन केले असूनही या स्पर्धेला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जय पेरसापेन ढेमसा मंडळ मांगुर्डा येथे सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
जवळ नाही जाऊ, दूरच पाहिजे.